नमस्कार, मी कॉम्रेड PG Gawande. आपण पाहता news gharaneshahi Digras. मित्र, जनतेमध्ये एवढी ताकद आहे, आपण पाहिलेली आहे. जनतेमध्ये एवढी ताकद आहे, तो गल्लीचा तक्का बदलण्याची ताकद आहे, तो दिल्लीचा तक्का बदलू शकते. पहा उदाहरण, आपल्या यवतमाळ वाशिमचे लोकसभा मतदारसंघाचे खासदार, नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ देशमुख, संजय भाऊ उत्तमराव देशमुख दिल्लीमध्ये गेले संसदमध्ये. संसदमधून उतरताना आपल्याला दिसत आहे. पहा, संसद भवनाच्या दरवाजातून, गेटमधून उतरताना आपल्याला पायऱ्यानं उतरताना दिसत आहे. आपल्या पंतप्रधान मोदी यांची स्टाईल मारली त्यानं. मोदी साहेब कसे उतरतात, प्राईम मिनिस्टर आपल्या भारताचे या विमानातून उतरतात, कोणत्या पायऱ्यावरून उतरतात, मंदिराच्या पायऱ्यावरून उतरतात, तशी स्टाईल मारली आपल्या संजय भाऊ देशमुख या खासदारांनी. आपल्या संसद भवनाच्या पायऱ्यावरून उतरताना आपल्याला संजय भाऊ देशमुख, यवतमाळचे लोकसभेचे नवनिर्वाचित खासदार संजय भाऊ उत्तमराव देशमुख संसदमध्ये पोहोचलेले आहे. जनतेचा आशीर्वाद याला म्हणते जनता, जनता जनार्दन. जनतेनं त्यांना संसदमध्ये पाठवलं. आता तो मंत्री होऊ शकतात. आता एक गडबड जर झाली केंद्रामध्ये सरकारची, मंत्री होण्यास काही मोठा विषय नाही मित्र. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या कोट्यावर आलेल्या जे कोटा असते, त्या गटाच्या कोट्यावर जे आलेल्या हिश्श्यावर कोटा, 4 मंत्री, 2 मंत्री, 5 मंत्री, त्यातून संजय भाऊ देशमुख यांचा नक्की नंबर आहे. नक्की म्हणजे निश्चित नंबर आहे. म्हणून संजय उत्तमराव देशमुख खासदार, आपल्या यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे नवनिर्वाचित खासदार संसद भवनातून आपल्याला बाहेर उतरताना दिसत आहे. पहा, संसद भवन दिल्लीचे ज्या ठिकाणी कायदे बनवले जाते, शेतकऱ्याचे प्रश्न, संजय भाऊ देशमुख म्हणे मी निवडून आलो की शेतकऱ्याचे प्रश्न मी संसदमध्ये मांडणार, पहिले शेतकऱ्याच्या मालाला भाव देणार, प्रश्न उचलून धरणार. तो संसद भवन आहे. त्या संसद भवनाच्या गेटमधून संजय भाऊ देशमुख खासदार आपले यवतमाळ वाशिमचे उतरताना आपल्याला दिसत आहे. संजय उत्तमराव देशमुख, यवतमाळ वाशिम लोकसभा मतदारसंघाचे खासदार, दिल्लीच्या संसद भवनमधून आपल्याला उतरताना दिसत आहे. धन्यवाद. सोबत आहे कॅमेरामॅन मोहम्मद इक्बाल भाई, घराणेशाही न्यूज.